Hello everyone, welcome to BookPodCastZone. मी आहे नयन.
आणि मी किरण. आज आपण ZoeMcKey यांच्या RewireYourHabits या पुस्तकावर आधारित ऑडिओबुकच्या काही महत्त्वाच्या भागांवर एक क्विक पण इन्साइटफुल चर्चा करणार आहोत.
एक्झॅक्टली. हे पुस्तक बेसिकली, काय म्हणतात त्याला, सवयी कशा बदलायच्या आणि आपले गोल्स म्हणजे उद्दिष्टे कसे अचीव्ह करायचे यासाठी एकदम प्रॅक्टिकल गायडन्स देतं.
हो.
तर आज आपण यातले काही की आयडियाज समजून घेऊया आणि महाराष्ट्रातल्या काही रिअल वर्ल्ड उदाहरणांशी जोडून पाहूया. Let's start this exploration.
नक्कीच.
तर पुस्तकाची सुरुवातच होते एका इंटरेस्टिंग प्रश्नाने. आपले गोल्स बऱ्याचदा फेल का होतात? मॅकी म्हणतात की जेव्हा गोल्स खूपच अनरिअलिस्टिक असतात, म्हणजे अगदीच आवाक्याबाहेरचे, किंवा आपण ते इतरांच्या एक्सपेक्टेशन्समुळे सेट करतो, तेव्हा गडबड होते.
बरोबर. गोल्स पर्सनल आणि मिनिंगफुल असणं महत्वाचं आहे, नाही का? तरच ॲक्शन घ्यायला खरं मोटिवेशन मिळतं.
अगदी. नाहीतर ते फक्त कागदावर राहतात.
राईट. आणि इथे महाराष्ट्रातलं उदाहरण एकदम परफेक्टली फिट होतं. पुण्याचे समीर गांधी, गांधी ऑटोमेशन्सचे. त्यांनी सुरुवातीला खूप मोठे अँबिशियस टार्गेट्स ठेवले होते, पण मॅकी जसं सांगतात तसं, जेव्हा त्यांनी आपला फोकस लहान अचिव्हेबल माइलस्टोन्सवर शिफ्ट केला, तेव्हा त्यांना खरी सक्सेस मिळाली. Practicality is really the key here, असं मला वाटतं.
इंटरेस्टिंग. खरंय. मग मॅकी पुढे येतात सवयींच्या शक्तीवर, the power of habits.
हो, हा खूप महत्वाचा भाग आहे.
त्या सांगतात की सक्सेस मिळवण्यासाठी चांगल्या सवयी बिल्ड करणं किती क्रिटिकल आहे आणि मोठी गोष्ट म्हणजे अगदी छोट्या कन्सिस्टंट ॲक्शन्स घेऊन मोठे गोलसुद्धा मॅनेजेबल होतात.
एक्झॅक्टली. त्या मायक्रो हॅबिट्सपासून सुरुवात करायला एनकरेज करतात, छोट्या छोट्या गोष्टी. हो, आणि हे कन्सेप्ट आहे ना, ते 2010च्या HabitFormation रिसर्चशी जोडलेलं आहे, विशेषतः हॅबिट लूप, म्हणजे सवयीचं चक्र.
हॅबिट लूप, अच्छा.
या एन स्टेप्स असतात. एक इशारा, क्यू, मग आपली नेहमीची कृती, रुटीन, आणि त्यातून मिळणारा बक्षीस, reward.
Cue, routine, reward. Simple वाटते.
हो, पण पॉवरफुल आहे. पुण्याचे आनंद देशपांडे, पर्सिस्टंट सिस्टम्सचे फाउंडर, यांचं उदाहरण बघूया. त्यांनी रोज इनोव्हेशन रिव्ह्यूजची सवय लावली, एक सिम्पल पण पॉवरफुल रुटीन. याच कन्सिस्टन्सीमुळे हो, याच कन्सिस्टन्सीमुळे त्यांच्या IT फर्मला ग्लोबल रेकग्निशन मिळालं.
कन्सिस्टन्सी.
छोटी सवय, मोठा इम्पॅक्ट.
वाव, हे खरंच खूप इन्स्पायरिंग आहे. पण सवयी बदलणं इतकं सोपं नाही, राईट? म्हणजे आपण सगळेच प्रयत्न करतो कधी ना कधी.
बरोबर. आणि म्हणूनच पुस्तक सेल्फ सॅबोटाजबद्दल पण बोलतं, म्हणजे आपणच स्वतःला कसं मागे खेचतो, प्रोक्रॅस्टिनेशन, सेल्फ डाऊट वगैरे.
सेल्फ डाऊट हा मोठा अडथळा असतो.
हो ना. मॅकी इथे सांगतात की नेगेटिव्ह थॉट्सना नुसतं दाबू नका, तर त्यांना चॅलेंज करा, रिफ्रेम करा, त्यांना वेगळ्या दृष्टीने बघा.
रिफ्रेम करणं म्हणजे नक्की कसं?
म्हणजे समजा विचार आला की मी हे करू शकणार नाही, तर त्याला चॅलेंज करायचं की मी हे पहिल्यांदा करतोय, त्यामुळे थोडं कठीण वाटेल, पण प्रयत्न तर करू शकतो, असा बदल.
अच्छा, Serum इन्स्टिट्यूटचे सायरस पुनावाले यांचं उदाहरण घ्या ना. प्रचंड सेल्फ डाऊट असूनही त्यांनी त्यावर मात केली. आणि कंपनीला ग्लोबल वॅक्सिन लीडर बनवलं. It's about challenging that inner voice, isn't it?
Absolutely. And what's fascinating here is McKey फक्त पर्सनल इम्प्रूव्हमेंट पुरत्याच थांबत नाहीत.
अच्छा, अजून काय आहे?
त्या सांगतात की ह्याच habit principles relationships, health, money management आणि टाइम मॅनेजमेंटमध्ये कशा अप्लाय होतात, सगळीकडे.
अरे वाह, म्हणजे हॅबिट्स फक्त कामापुरत्या नाहीत.
अजिबात नाही. जसं मेधा पाटकर यांचं ॲक्टिव्ह लिस्निंग त्यांच्या कामात दिसतं, ती पण एक सवयच आहे. मिलिंद सोमन सस्टेनेबल हेल्थ हॅबिट्स प्रमोट करतात.
हो, त्यांचं तर आपण बघतोच.
विक्रम पेंडसे डिसिप्लिन बजेटिंगसाठी ओळखले जातात किंवा किरण मुजुमदार शॉ यांचं इफेक्टिव्ह टाइम प्लॅनिंग. ही सगळी उदाहरणं दाखवतात की सवयींचे प्रिन्सिपल्स किती युनिव्हर्सली ॲप्लिकेबल आहेत.
That make sense. खूप वाईड ॲप्लिकेशन आहे याचं. पण मग सगळ्यात मोठा क्वेश्चन येतो, हे बदल लॉंग टर्म कसे टिकवायचे? म्हणजे सुरू करणं एक वेळ सोपं.
बरोबर, टिकवणं कठीण.
हो, नुसते सुरू करून उपयोग नाही. मॅकी इथे अकाउंटेबिलिटी म्हणजे जबाबदारी आणि रिफ्लेक्शन म्हणजे आत्मपरीक्षण यावर खूप जोर देतात.
अकाउंटेबिलिटी अँड रिफ्लेक्शन महत्वाचं आहे.
बजाज ऑटोचे राजीव बजाज यांचं उदाहरण बघूया. ते कन्सिस्टंट टीम फीडबॅक आणि रिफ्लेक्शनमधून इनोव्हेशन टिकवून ठेवतात. सतत सुधारणा करत राहतात.
राईट, फीडबॅक लूप महत्वाचा आहे.
सो the core message is, सवयी बदलणं हे वन टाइम फिक्स नाही, it's a continuous process, एक प्रवास आहे.
बरोबर. आपण हे शिकलो की लहान सातत्यपूर्ण सवयी म्हणजे स्मॉल कन्सिस्टंट हॅबिट्स आणि सेल्फ अवेअरनेस वापरून मोठे बदल घडवता येतात. ZoeMcKeyच्या स्ट्रॅटेजीज खरंच प्रॅक्टिकल आणि इफेक्टिव्ह आहेत आणि महाराष्ट्रातील यशस्वी व्यक्तींची उदाहरणं हेच सपोर्ट करतात, नाही का?
नक्कीच.
The key really starting small and staying consistent.
नक्कीच. आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतं की गोल सेट करणं इम्पॉर्टंट आहेच, पण त्यापर्यंत पोचण्याचा खरा रिलायबल मार्ग हा सवयींमधूनच जातो. आजची चर्चा इथेच संपतेय, पण जाता जाता एक विचार. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी कोणती एक छोटी सवय असू शकते जी बदलल्यास मोठा पॉझिटिव्ह फरक पडू शकेल. Just something to think about.
विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
Thanks for joining us on BookPodCastZone.